नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. आज आपण बनवणार आहोत आलूवडी. तर चला तर बघूया. मंडळी, अशा प्रकारे आपण आता आळूची पानं साफ करून घेऊयात. पाहू शकता तुम्ही. हे काय करायचं असतं असं?
ह्या शिरा काढून घ्यायच्या, नाहीतर ते रोल बनवताना होत नाही बरोबर.
फोल्ड होत नाही बरोबर काय?
हां,
हे पण इथली काढायला लागेल, थोडी जाड आहे ती.
हे नाही, हे चालू.
अशा प्रकारे आता आपण बाकीची पानं पण साफ करून घेऊया, म्हणजे त्या शिरा ज्या आहेत त्या नीट नीट प्रकारे काढून घेऊयात. चला तर मग याच्यात काय काय मिक्स केलं जातं तू?
ह्याच्यात बेसन घेतलं, हळद, तिखट, मीठ आणि गूळ, चण्याच सॉरी तांदळाचं पीठ आणि चिंच.
चिंच चिंच त्याच्यात मिक्स केलेली आहे का?
हां, हे सगळं मिक्स कर.
आणि त्यात पॅन पाणी पण मिक्स करायचं थोडंसं का असंच?
नाही, चिंचच्या पाण्यातच मिक्स करून घ्या.
आणि जे जे चिंच खात नाहीत त्यांनी कोकम टाकावं,
हां, आगळ कोकमाचं.
को कोकमाचं पाणी, आगळ आगळ वगैरे सर्व. ओके, तर आता आपण हे कसं करायचं आता? आता हे सगळं
आता मी दाखवते ह्या पानाला कसं लावायचं ते.
हा भाग प्लस फोल्ड करून गेला, मग ते पान वरती कर, फोल्ड करते एकामेकावर फोल्ड करून टाक. हां, अशा अशा प्रकारे फोल्ड करा, तर ते खाली टच होणार नाही.
हां,
तो पण वरती उचलून घे इकडे.
नाही, त्याच्यावर आता दुसरं पान ठेवायचं.
ठीक.
हे एक उलट सुलट असं करून घ्यायचं.
म्हणजे एकाची बाजू मोठी तर दुसरं पान तुम्ही जेव्हा घेणार त्याची लहान बाजू त्या मोठ्या भागावर ठेवा आणि मोठी बाजू लहान भागावर, असे असं करायचं बघा. म्हणजे असं हे आता हे मोठं पान आहे तर आपण उलटं केलेलं आहे, दुसऱ्या पानाचा लहान बाजू आपण इकडे केलेली आहे, म्हणजे त्याचं उलटं केलं आहे आपण ते.
अशा प्रकारे. हां, हे उलट घेतले, सुलट.
त्याच्यामुळे आपण जेव्हा घडी घालणार त्याची ती व्यवस्थित होईल.
अशा प्रकारे सगळी पानं करून घेते.
आता अशा प्रकारे आपण याला पूर्ण हा मसाला जो आपण केला आहे तो पूर्ण पानांना लावून घेऊया आणि मग तुम्हाला परत दाखवतो मी. मंडळी, आपण ही पाच ते सहा पानं घेतलीत आणि सर्वच पानांना आपण आता व्यवस्थित हे मसाला जो आहे तो व्यवस्थित लावलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ पण घेतलं आहे, आलं लसूण पेस्ट पण मिक्स केली आहे, मसाला टाकला आहे तिखट, म्हणजे बऱ्यापैकी सगळ्या पानांना आपण लावून घेतलेलं आहे. आता याला आपण फोल्ड करूयात, अशा प्रकारे फोल्ड करूया. आता अशा प्रकारे त्याला आपण फोल्ड मारणार आहोत. पूर्णपणे जसं आपण आता रोल करूया. रोल केल्यानंतर त्याच्यावर पण मसाला व्यवस्थित लावून घ्या, जेणेकरून ते पान एकामेकाला व्यवस्थित चिटकून जातील, है ना.
चिटके.
फोल्ड फोल्ड मात्र व्यवस्थित मारा. सध्या आपण एकच रोल करतोय, बाकीचे रोल आम्ही नंतर करणार आहोत. आता हा तुम्हाला दाखवायसाठी हा एकच रोल हा पूर्ण व्हिडिओमध्ये बनवला आहे. तुम्ही पण घरी बघून हा व्हिडिओ हा व्हिडिओ बघून बनवा, किंवा तुम्ही कसं बनवता आणि याच्यामध्ये काय फरक असेल तो पण आम्हाला सांगा, आम्ही त्याप्रमाणे दुसरा व्हिडिओ पण बनवू. हे पहा मित्रांनो, रोल आता व्यवस्थित आम्ही आता बनवला आहे. आता याला किती वेळ वाफवायला लागेल?
पंधरा मिनटं.
पंधरा मिनटं याला आता वाफवत ठेवूया. त्यानंतर तुम्हाला मी पुढचा व्हिडिओ दाखवतो वाफवून झाल्यानंतर हा कसा होईल तो.
मंडळी, आता आपण याला वाफूया. वाफवायसाठी आम्ही एक टोप घेतला आहे, त्याच्यावर आम्ही चाळण ठेवली आहे, चाळणी थोडं तेल लावलं आहे आणि त्याच्या आतमध्ये आपण वडीसाठी जे आपण रोल केला होता तो आपण ठेवला आहे. आता आपण याला झाकण ठेवूया वर, है ना? हे झाकण ठेवायला लागेल ना?
हा,
झाकण, हां बोल.
ह्याच्याऐवजी तुम्ही कुकर किंवा इडलीचं पण भांडं घेऊ शकता.
हां, जर तुम्हाला असं तुमच्याकडे जर काही रेडी असतील वेगवेगळे टोप वगैरे दुसरा किंवा इडलीचं भांडं असतं त्याच्यामध्ये पण तुम्ही करू शकता, तर ते एकदम बरं पडेल. ठीक आहे. हे ताट थोडं छोटं होतं तर ताट जरा मोठं घेतो आता. अशा प्रकारे झाकण ठेवून त्याला व्यवस्थित दहा मिनटं आपण आता वाफून घेऊयात. मंडळी, आता जरा आपण तो रोल आता वाफेत ठेवलेला आहे, तोपर्यंत आमचा देव देव म्हात्रे जरा ड्रॉइंग करायचा प्रयत्न करतोय. उद्या त्याला शाळेत घेऊन जायचं आहे, तर त्याला मँगो सांगितला काढायला, तर त्याचा मँगो बघा कसा आला आहे. तुम्हाला कसा वाटला तो नक्की सांगा कमेंटमध्ये. तो प्रयत्न करतोय, अजून आला आहे व्यवस्थित, थोडाफार व्यवस्थित आलेला आहे. देव होईल ना आज काढून होईल की नाही बरोबर?
झाला.
झा जोरात बोल, ऐकायला येतोय.
झाला.
झालाय? कुठे आहे अजून? ना आला व्यवस्थित ना? आता येईल ना व्यवस्थित अजून? हां, अजून नीट यायला पाहिजे ना, थोडा रॉंग आहे ना. अब हा हा छान आलाय ना, हा छान आलाय. आता पुन्हा एकदा काढून बघ, ठीक आहे. सगळ्यांना हाय बोल.
हाय.
कसे आहात विचार, कसे आहात सर्वजण?
कसे आहे?
चला तर मग आता थोड्या वेळाने आपण बघूया आपला रोल जो ठेवला आहे वाफेला तो शिजल्यावर तुम्हाला परत दाखवतो मी. चला तर मग मंडळी, दहा मिनटं आता झालेले आहेत, पण अजून काय ते बऱ्यापैकी वाफले नाही आहे. ते पूर्ण जे ग्रीन दिसते ना, ते पूर्ण ब्लॅकिश ब्राउनिश व्हायला पाहिजे, त्याच्या त्यानंतर कळतं की ते पूर्णपणे वाफलेलं आहे करून. तर त्याला अजून आपण थोडा वेळ अजून ठेवूया, परत तुम्हाला दाखवतो. व्यवस्थित वाफून वाफून झालं तर तुम्हाला परत दाखवतो मी. मंडळी, आता आपण ब पाहूयात परत उकडला की बरोबर. पहा आता व्यवस्थित उकडलेला आहे. हा बघा, ह्याला मध्ये मध्ये पण चेक करत जा, जास्तच उकडला तर परत तो कट करताना एकदम नरम होऊन जाईल. तर आता हा बऱ्यापैकी उकडलेला आहे, थोडा कडकच आहे पण तेवढा पाहिजेच. आता आपण काढून याला कट करून मग फ्रायला घेऊया. मंडळी, आता याला आपण कट करून घेऊया. थंड करून मग कट करा आणि सुरीला थोडंसं ऑइल लावा, जेणेकरून ते जो आपण मसाला जो आहे त्याला चिटकणार नाही. तर आपण आता पूर्ण कट करून मग याला फ्राय करूया. चला तर मग
म्हणजे बघा, अशा प्रकारे मी कापून घेतल्यात. आता तेल गरम झाले तर आपण फ्राय करून घेऊया.
मंडळी, आता आपण बऱ्यापैकी आपण हे सगळं फ्राय करून घेतलेलं आहे. चला तर मग खाऊया, तुम्ही पण या खायला. मंडळी, आजचा ब्लॉग इथेच थांबूया आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्की आम्हाला कळवा आणि लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. चला तर भेटूया नेक्स्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.